maharashtra राज्य विधानसभेचे विरोधी पक्षनेते, ओबीसी नेते, काँग्रेस पक्षाचे ब्रह्मपुरी विधानसभेचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या वाढदिवसानिमित्त घुग्घूस शहर काँग्रेसतर्फे काँग्रेस अध्यक्ष राजू रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली मदर टेरेसा इंटरनॅशनल स्कूल येथील नर्सरी ते KG 1च्या विद्यार्थ्यांच्या आवडीचे खेळणे वाटप करण्यात वाढदिवस साजरा करण्यात आला. या संबंधी महाराष्ट्रातील तब्बल 17 आमदारांनी तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाला सरकारतर्फे आज नगर विकास राज्यमंत्री उदय सामंत यांनी उत्तर दिले. विशेष म्हणजे आयुक्तांनी केलेल्या चौकशीच्या आधारावर कारवाई करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते, आम्हा सर्वांचे लाडके नेते, काँग्रेस पक्षाची बुलंद आवाज आदरणीय विजूभाऊ वडेट्टीवार यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आज घुग्घूस शहर काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष राजूभाऊ रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली व समस्त काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज मदर टेरेसा या शाळेमध्ये या चिमुकल्या विद्यार्थ्यांना खेळणींचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरील हास्य हेच आम्हाला हवे होते. या निमित्ताने आज आम्ही या ठिकाणी खूप उत्साहात आदरणीय विजूभाऊ वडेट्टीवार यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. धन्यवाद.
maharashtra TV 24 साठी प्रभाकर कुमरी, घुग्घूस.